खूप होती आणि वेटचा पण खूप इश्यू झाला, पण झालं सगळं व्यवस्थित.
झालं सर्व व्यवस्थित, म्हणजे मॅनेज झालं सर्व. आता फक्त फायनल स्टेप बाकी आहे.
वाटलं नव्हतं. फायनल स्टेप बाकी आहे, फक्त ह्याच्यापर्यंत पोचायचं आहे आम्हाला, बस तेवढाच. काय रे तू. बाहेर येताच राजांचं दर्शन झालं. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना आणि welcome back our channel. कशी आहात सगळीजणं? नक्कीच मस्त असाल आणि असायलाच पाहिजे. आणि आज मस्त असा मुहूर्त आहे, तो देखील अक्षय तृतीयेचा. तर तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयेच्या खूप मनपूर्वक शुभेच्छा आणि लक्ष्मी माता तुमच्या घरी सतत वास करत राहो हीच प्रार्थना. आणि आजच आम्ही भारतात यायला निघतोय. सकाळी मस्त अशी देवपूजा झाली. सचिनने मी दोघांनी पण घरात आवरलं. असं म्हणाल तर सचिनच्या आज सुट्टीच आहे, पण त्यांना तरी पण ऑफिसला जावं लागलं असं. आणि एक भरपूर घाई उडाली काल, बॅग पॅक करून वेट करून सगळं काही बरोबर झालं. रात्री जवळपास आम्हाला 2 वाजले झोपायला. दर्श आज शाळेत गेलाच नाही, त्याला थोडी तब्येत त्याची डाऊन वाटली, कारण तो आज जाणार होता की मी माझ्या मित्रांना भेटायला जातो, सांगून येतो बाय बाय म्हणून, मी आता तुम्हाला 2 महिन्याच्या नंतर भेटणार. पण मग मी नंतर म्हटलं नको, तुला खासी करते, उगाच तरी जाऊ नको. मग टीचर पण बोलतात की बरं नव्हतं तर कशाला पाठवलं असं. तर म्हटलं राहू दे, नको, तू आरामच कर. पण सकाळी उठून दोघांनी आम्ही सचिनने मी घर साफ करून देवपूजा करून छोटीशी रांगोळी पण मी काढले, देवाला प्रसाद पण साखरेचा सचिननेच दाखवला आणि ते निघूनच गेले, कारण चावी वगैरे गाडीची द्यायची आहे. तर म्हटले की शेवटचा सगळ्यांना माझ्या ऑफिसवाल्यांना मी बाय बाय करून येतो, कारण काय होतं कसं, डिलिव्हरीसाठी बाहेर जातात, लांब लांब रूट असतात, तर मग सचिन जातात त्यावेळेस कधी आलेले नसतात, आले तर मग डायरेक्ट ती लोकं घरी जातात. तर काल त्यांना भेटले नव्हते अर्धे जणं. तर आता कशी डिलिव्हरी देण्यासाठी सगळीजणं 8:15ला 8:30ला जातात ना, म्हणून सचिन आज लवकरच गेले की ते म्हटले मी त्यांना सगळ्यांना भेटतो, बाय बाय करतो आणि येतो. तर ओके ठीक आहे. अजून दवाखान्यात पण जायचं आहे, माझ्या गोळ्या औषधं घ्यायची आहेत, त्याचबरोबर दरची शाळेमध्ये फी भरायला पण भरायला जायचं, घ्यायला नाही सॉरी. दर झोपला अजून आराम करतोय थोडा. आणि मग ते झाल्याच्या नंतर मग आम्ही घरीच आहोत. घरी आज विचार केला आहे की थोडासा गोड खीर बनवायची, अक्षय तृतीया आहेच आणि आम्ही संध्याकाळी निघणार आहोत लवकर. 2 गाड्या आहेत कारण सामान जास्त आहे, त्याच्यामुळे 2 गाड्या, शामिल 2 बॅग घेऊन जाणार 1 वाजता आणि मग संध्याकाळी आम्ही निघणार आहोत लवकरच इथून. कारण काय होतं, आम्हाला जायला जवळपास 2-2.5 तास लागतात आणि मग मधी ट्रॅफिक कधी कधी होतं तसं की ॲक्सिडेंट झाला काय झाला तर ट्रॅफिक लागलेला असतो, मग तिथं बाहेर पडणं खूप मुश्किल होऊन जातं. आणि एअरपोर्टचं म्हणजे नियमच असतात की तुम्ही 3 तास आधी पोचलंच पाहिजे. एकदा तुमचं गेट बंद झाला का विषय संपला. गेट बंद म्हणजे बंद, म्हणजे कोणासाठी ओपन करत नाही. तर असं आहे, संध्याकाळी तर निघायचंच आहे. तर तुम्हाला अक्षय तृतीयेच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आजच आम्ही निघतोय. देवाची पूजा अगदी चांगली झाली आणि आमचा प्रवास सुखरूप हो. फायनली आमचा सगळा लगेज पण गेला, बोर्डिंग झाली, त्याच्याबरोबर इमिग्रेशन झालं आणि आता आम्ही निघालो जायला. गर्दी खूप होती आणि वेटचा पण खूप इश्यू झाला, पण झालं सगळं व्यवस्थित.
झालं सर्व व्यवस्थित, म्हणजे मॅनेज झालं सर्व. आता फक्त फायनल स्टेप बाकी आहे.
वाटलं नव्हतं. फायनल स्टेप बाकी आहे, फक्त ह्याच्यापर्यंत पोचायचं आहे आम्हाला, बस तेवढंच. भरपूर कंटाळा आला, टाईम पण बराच गेला आणि जवळपास टाईम आपला संपलायच तेवढा.
संपलाय, 10:30 होऊन गेले. 12चं 12, हां, 12चं flight आहे आणि आता आम्ही ड्युटी फ्रीला जातोय. म्हणजे ड्युटी फ्रीला थोडे एक दोन आयटम घ्यायचे आहेत.
बरेच गरम होत आहे पण बरंच.
हां, आणि गरमी पण खूप आहे आणि माणसं पण खूप आहेत.
दर्शला माझ्या बघा, हा बघा, हा बघ.
दर्श बघ इकडे बघ. अरे बघ.
दर्श कुठं चाललास तू?
इंडियाला.
कोणाकडे चाललास?
ऐकर.
कुठं चाललास?
ऐकर.
आईकडे चाललास? कुठल्या आईकडे चाललास?
इंडियाच्या बर्गरच्या.
हो, इंडियाच्या बरोबरच्या. हां ठीक आहे, चला बघ.
खालती ना.
नाही खाली नाही, बघ सी बघ सरळ आहे.
नाही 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 नाही,
आणि आमची ही तिघांची पहिली ट्रिप आहे जी आम्ही सोबत आहोत, विमानाने जातोय.
म्हणजे सोबत.
नेहमी मी दर्श किंवा मी एकटीच गेले आणि आमचा तिघांचा पहिला विमान प्रवास आहे सोबत. सोबत पहिला विमान प्रवास आहे. झालं बहुतेक.
आणि दर्श मला विचारतोय, पप्पा तू येणार आहे की नाही, की आम्हाला सोडायला येणार आहे ना?
हां, त्याला अजूनपर्यंत वाटतं की पप्पा नाही येत आहे म्हणून.
मी बोललो तुला सोडायलाच येणार आहे ना. मग पप्पा तू का नाही आमच्यासोबत, आम्हीच जातो फक्त. तरी म्हणजे आमची तिघांची सोबत ही पहिली ट्रिप आहे म्हणजे.
सो पहिलीच ट्रिप आहे म्हणजे भारतात येण्याची, भारतात येण्याची व भारतातून जाण्याची सगळी पहिलीच आहे. दर्श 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 दर्श, हे बघा, हे बघा, हा आमचा गावठी बघा, हा आमचा गावठी बघा माकड.
हो, मजा करतो. ठीक आहे, चला.
सचिन चाललेत पुढे बॅगा घेऊन, मी पाटणंच आहे एकदम. हा आवाज माझा बसलाय, तब्येत तर काही बरीच नाही आहे म्हणा. ड्युटी फ्रीला जातोय, काय घ्यायचं आहे, गावाला जाणार म्हणजे. लगेज भरपूर झाला आमचा, थोडा काढायला पण झाला जास्त इश्यू त्याच्यात. दर्शने माझं तिकीट सोबत होता आणि सचिनचं सेपरेट होता, त्याच्यामुळे लगेजचा बराच प्रॉब्लेम होत होता. उंट बघा उंट.
चॉकलेट्स दर चॉकलेट्स, किटकॅट.
मी कॅन्डी हवं.
कुठली कॅन्डी हवी आहे?
ही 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 म्हणजे सिटी
लखनौ सिटी. लखनौ.
सिटी.
आमचा शोरमा खायचा चाललाय, भूक लागले. पार्सल आणली होती त्या माणसाची, पिशवीत आणलेली ना पार्सल सचिन, ती घेऊन नाही दिला ना त्याने.
आता
गेलो त्याकडं फालाफेल. हां,
फलाफल कमी असते इकडं.
आता आम्ही खाण्यासाठी बसलो इथे. आपलं मॅकडॉलचं म्हणजे बसण्याची जागा आहे तिथे आणि रिंकू एकटीच खाते. टाईम झाला आहे तसं आमचं 11 वाजून गेलेत. आम्ही आता थोड्या वेळाने निघू इथून. बघा सर्व माणसं बसले तिथे, काही ना काहीतरी खातच आहेत. आणि दर्श बघा काय खातोय, दोन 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 हात चालवतोय. आपलं फ्राईज पण आणि सँडविच पण. आणि इकडे मोठी. आणि आम्हाला या साईडला जायचं आहे, आम्ही जवळच बसलो आहे. गेट ओपन झालं आहे म्हणजे. आणि हे ड्युटी फ्रीचा एरिया आहे. आणि आमचा हा बॅग हातातला. दर्श कसं लागतंय? मस्त छान लागतं. फ्राईज कसं लागतं? फ्राईज गरमागरम असते.
हे खा की, हे गरम आहे.
माझ्यावर मग टीम प्लेन मध्ये काय?
कॅफेटेरियामध्ये बसलोय, बाजूलाच मॅकडॉनल्ड्स आहे, तिथूनच मग फिंगर चिप्स आणले, कारण आमचा flight इंडिगो आहे, सगळ्यात चीप चीप. खायला कॅफेटेरियामध्ये बसलोय. शोरमा मार्केटमधूनच घेऊन आलेलो आम्ही. येथे वेळीच पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरायला थांबलेलो तेव्हाच ते खाऊन झाले. आणखीन भूक लागली, कारण आमचा flight आहे इंडिगो. इंडिगोमध्ये सँडविच मिळतो पण एवढं काही खास नाही, तर मग इथंच म्हटलं थोडंफार खाऊन घ्यावं. तर आता मॅकडॉनल्ड्समधून जाऊन सचिननी फिंगर चिप्स घेऊन आलेत. शोरमा पण तसा खाल्ला, पोट भरला आमचा. येते वेळी पण समोसे वगैरे खाल्लेले, त्याच्यामुळे काही जास्त काही हे नाही आहे, टेन्शन नाही. आमचं खाऊन झालं, आता सचिनचं खाणं चालू आहे. पब्लिक भरपूर आहे पण.
राहिलं तर तिकडे घे आतमध्ये खायला, टेन्शन नाही.
चालेल. तो काय इथून घेतलेला आहे मग.
चहा पाहिजे तर तिथं घेऊ, नाही तर कॉफी. इंडिगोचा इथं flight लागला, बराच लेट झाला आहे. गर्दी बघा किती आहे. बाजूला बांगलादेशी फॅमिली आहे, त्यांच्या 8-9 मुलं आहेत. सचिन, एक तास लवकर ते एक तास लेट जाऊ. एक तास काय, आणखीन एक तास लेट होईल मला वाटतं.
मग अजून एक तास लेट होईल ना.
हां, दीड,
आता आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलो.
हां, एक तास झाला असता, अजून एक तास उरला असता. इंडिगोचा हा सेम सेम प्रॉब्लेम आहे. काय रे तुझी नाटकं. आमचा कोल्हा बघा, कोल्हा. उठ रे. दर्शू, दर्शू.
टोटल 5.
5.
हा बरोबर, 5 6 होते ना टोटल. दर्श दर्श
Where is Darsh? कुठं आहे दर्श?
दर्श बसला कोपऱ्यात.
कुठं आहे दर्श? बसलाय माझा विंडो सीटवर. हॅपी मुंबईला भेटू.
Attention, please requesting all passengers to remain seated with your seatbelt fastened, please.
सकाळचा मुंबईचा view.
Thank you.
मुंबईला लँड झालो. पुढे बघ, पुढे बघ. चल इथून चल, चल इथं चल. इमिग्रेशनला मुंबईला.
चल पप्पाच्या पाठे. हे बी इथून कुठे पुढे जायचं. Duty free, duty free. सब बच्चू चल पप्पाच्या पाठवून चला. सो फायनली मुंबईला पोचलो, इमिग्रेशन झालं आणि आता बेल्टवरती लगेज आणायला चाललोय. इकडे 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 इकडं. बेल्टवरती आता लगेज घ्यायला आलोय. नुकताच सामान उतरत आहे. हा सचिन, टायमात झाला तरी पण लेट झाला, पण लवकर आला, पण तरी पण लवकर आले. जण पण वाट बघते कधी लगेज येते आणि कधी कलेक्ट करते. बाहेर येताच राजांचं दर्शन झालं.
कुठे पोचलो आपण? कोणाच्या घरी? आता आपण कुठे जातोय?
अण्णा आलाय ना न्यायला?
कोणाच्या घरी जातोय आता आपण?
एकदम.
येस. मग तिथे कोण कोण आहे नाही माहिती? मोठी बाय आहे, रितू आहे, माई आहे,
ठीक आहे, माई आहे, श्रेया आहे, सारा आहे.
सारा हा.
सारा आहे.
सारा बोलतो तू?
सारा.
हा, सारा दीदी.
आता आपण कोणाची वाट बघतोय?
हा.
आता आपण कोणाची वाट बघ
नाही मग टॅक्सी.
आता आपण गाडीची वाट बघतो.
Taxi, taxi bus.
काय बोलायचं रिंकू तुला? बोल.
गरमी भरपूर आहे, गरमी गरमी आहे, गरमी गरमी
कंटाळलीस? कंटाळलीस काय बोल? तुला वाटलं ना वैताग वैताग आला म्हणून? जाम ते उशीर झाला.
गरमी जास्त आहे. आता वाटतंय आता मुंबईला आलोय म्हणून.
आता कशी बोललीस?
आता वाटतंय मुंबईला आलोय म्हणून. मजा आली. प्रवास थोडा लांबीचा झाला, लेट झाला त्याच्यामुळं, पण ओके, पण फंटास्टिक.
अप्पा.
जसे तुला आता समंदर दिसेल मग समंदर
मुंबईचा प्रवास चालू झाला, कॅबमध्ये बसलो आणि आता
ना सांग बरोबर.
समुद्र समुद्र
नालासोपाराला चालू. जवळपास 1.5 तासाचा प्रवास आहे.
ना सांगून दिसेल इथं.
सचिन, झोप काढ 1.5 तासात.
हं?
वाटतं आता मुंबईला आलास म्हणून.
वाटतं जरा आता मग.
गरमीने गरमीने फोडलात.
आम्ही पोचलो.
हा.
टॅक्सीमध्ये आहोत.
टॅक्सीमध्ये.
बोला, अंधेरीलाच आहे अजून मी. सांग.
अंधारी आहे फक्त.
अंधेरी.
अंधेरीवरून निघालो.
अंधारी निघालो.
अण्णाच्या लग्नाला बोल.
आणायचं लागलं ना.
लग्नाला.
हम्म.